नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेना उबाठा च्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. जळगाव जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान भरपाई मिळण्याबाबत व पंचनामे करून त्वरित त्यांना मदत मिळावी व कर्ज फेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान मिळावे या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
प्रांत साहेब बी आले होते, तर त्यांनी मी फोन केला होता, तर त्यांनी तशा सूचनाही दिलेल्या आहेत. पण मग इतर तालुक्यांमध्ये आपल्या आदेशाने किंवा सूचनेने तर तो फरक होईल तरी लवकरात लवकर शंभर टक्के नुकसान आहे. तर आपण असे आदेश द्यावेत की नुकसान करताना शंभर टक्के करावे, कारण आता म्हणजे शिल्लकच राहील. केळी तर डायरेक्ट म्हणजे अशी जशी कापतो आपण, जशी आपण कापतो तशी कापलेली.
म्हणजे डायरेक्ट निघून गेलेले. वजन इतकं होतं त्यांचे बागा आता निसण्यावर आले ते पूर्ण तसेच तसे खाली बसले.
आणि रस्ता तर इतका हे झालेला आहे की वापरच नाही, पण ते रात्रीतून आपल्या यंत्रणा ते माणसं बिनसं लावून आता गाड्या सुरू व्हायला लागल्या. नाही तर पिंपरी तर एरंडोल हा रस्ताच बंद होता, इतकी झाडं पडलेली.
सेम कंडिशन फरकांडा एरंडोल तालुक्यातलं एक गाव आहे.
समोर थांबा तशी.
परवा रात्रीला जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याचशा तालुक्यांमध्ये जो चक्रीवादळाचा पाऊस आला, त्या पावसामुळे शेतकऱ्यांचं फार अतोनात नुकसान झालेलं आहे. केळीच्या बागाच्या बागा ह्या झोपलेल्या आहेत. सकाळी मी जवखेड्या गावाला जाऊन आलो आणि त्या गावाला म्हणजे अक्षरशः म्हणजे केळी अशी झोपलेली आहे अशा पद्धतीनं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि मग फळबाग असेल, लिंबू असेल, मोसंबी असेल, ह्यासुद्धा त्याच पद्धतीनं त्याचं नुकसान झालेलं आहे. आणि दुसरी काय अशी आम्ही मागणी केली की उद्धव साहेबांच्या काळामध्ये दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी ही एका थमवर झालेली होती आणि ह्या महायुती सरकारने आपल्या जळगावच्या सभेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की आमचं सरकार जर आलं तर मी सातबारा कोरा करणार, कोरा करणार, कोरा करणार, ही असं अशा पद्धतीची त्यांची घोषणा आणि म्हणणं होतं. आणि लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ, पण एकवीसशे तर दिलेच नाही, पण जे दिले पंधराशे तेही चार महिन्यापासून पैसे नाही.
प्रोत्साहन अनुदान उद्धवसाहेब ठाकरेंनी त्या काळामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पन्नास हजार रुपये जमा झाले होते, परंतु जे बाकी राहिलेले शेतकरी ते सुद्धा या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत आणि ते सुद्धा मिळावे. या तीन चार प्रमुख मागण्यासाठी या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी साहेबांना निवेदनाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. आणि या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये, या नुकसान भरपाईच्या संदर्भामध्ये आठ दिवसामध्ये जर काही शासनाने पावले उचलली नाहीत तर येणाऱ्या आठ दिवसानंतर आम्हाला चक्का जाम आंदोलन हे छेडावं लागेल, हे मी आज प्रशासनाला या ठिकाणी सांगू इच्छितो.